विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ignite agricos या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अखेर कृषी संवर्गातील पदभरतीबाबत, अर्थात कृषी संवर्गातील गट अ, गट ब आणि गट ब कनिष्ठ या संवर्गातील जे दोनशे अठ्ठावन्न पद रिक्त आहेत या पदांच्या भरतीबाबत अखेर अनेक आंदोलनं झाल्यानंतर, विद्यार्थ्यांनी निदर्शनं केल्यानंतर एम पी एस सी आयोगाने आज मध्यरात्री, असं म्हणूया आज पहाटे जवळपास दीड पावणे दोन वाजेच्या सुमारास ट्विट करून या सर्व विद्यार्थ्यांना दिलासा दिलेला आहे. नेमकी काय अपडेट आहे थोडक्यात जाणून घेऊया. आता या ठिकाणी वीस तारखेला हे एक प्रसिद्धीपत्रक अर्थात कालच आलं होतं आणि लगेच विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर रात्री एम पी एस सीला पुन्हा एकदा नव्याने ट्विट करावं लागलेलं आहे. आधी कालचं परिपत्रक थोडक्यात सांगतो. कालचं परिपत्रक काय होतं? महाराष्ट्र कृषी सेवेतील गट अ, गट ब व गट ब कनिष्ठ संवर्गातील पदांच्या मागणी पत्राबाबत. आता यांचं म्हणणं असं होतं की जी काही आपली महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा आहे, अर्थात ज्याला आपण राज्यसेवा म्हणतो, या राज्यसेवेच्या परीक्षेच्या माध्यमातून या कृषी सेवेतील पद भरण्याबाबत दोन हजार तेवीस ला निर्णय झाला होता. पण कृषी सेवेतील पदांसाठी मागणीपत्र नसल्यामुळे एम पी एस सीने आता जी पंचवीस ऑगस्टला होणारी परीक्षा आहे राज्यसेवेची, त्यामध्ये या कृषीचा पदांचा समावेश केलेला नव्हता. मागणीपत्र आता सोळा तारखेला अर्थात सोळा ऑगस्टला प्राप्त झालंय आणि आता इतक्या फास्टमध्ये पुन्हा या जागा ऍड करून परीक्षा घेणं शक्य नाही, म्हणून मग एम पी एस सीने सांगितलं की पंचवीस ऑगस्टची राज्यसेवेची परीक्षा आहे ती आता होईल आणि कृषी सेवेतील पदांबाबत तातडीनं लवकरात लवकर पुढील नियोजन करण्यात येईल असं सांगितल्यानंतर देखील विद्यार्थी काही शांत बसले नाही, त्यांनी जोरदार निदर्शनं केली. काल पुण्यामध्ये जोरदार आंदोलन झालं. खरं तर विद्यार्थी आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरतात ही खूप चांगली गोष्ट आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये वेळोवेळी जिथे जिथे विद्यार्थ्यांना मदतीची, पाठिंब्याची आवश्यकता असते, अशा प्रत्येक वेळेस प्रत्येक आंदोलनामध्ये इग्नाइट अकॅडमी त्या सर्व विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभी असते. आणि ह्याही आंदोलनामध्ये, याही प्रक्रियेमध्ये मी आपल्याला ठामपणे सांगतो, इग्नाइट अकॅडमी सदैव तुमच्या सोबत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हे ट्विट एक वाजून एकोणावीस मिनिटांनी एकवीस ऑगस्टला आलेलं आहे. आता काल हे ट्विट येण्याच्या अगोदर लक्षात घ्या, मुख्यमंत्र्यांची भेट विद्यार्थ्यांनी घेतलेली आहे. मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर हे बघा, हे चित्र बघा, हे काल रात्रीचं चित्र आहे, पुण्यामधलं जे आंदोलन झालं तिथलं हे चित्र आहे, लक्षात घ्या. आता नेमकं काय ट्विट आहे तर बघा, महाराष्ट्र कृषी सेवेतील गट अ, गट ब व गट ब कनिष्ठ संवर्गातील पदांच्या मागणीपत्रांच्या अनुषंगानं कळविण्यात येते की प्रस्तुत संवर्गाकरिताची जाहिरात येत्या दोन ते तीन दिवसात प्रसिद्ध करण्यात येईल. अत्यंत महत्वाची बातमी आहे, लक्षात घ्या. दोन ते तीन दिवसात नव्यानं जाहिरात येत आहे.
कोणासाठी? कृषी संवर्गातील ही जी पदं आहेत या पदांसाठी. तसेच या सेवेतील संवर्गाकरिता पूर्व परीक्षेचे आयोजन ऑक्टोबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत करण्यात येईल. म्हणजे आता आपण आहोत ऑगस्टमध्ये, ऑगस्टचे आता दहा दिवस राहिलेले आहेत, सप्टेंबर महिना पूर्ण आपल्याला मिळतोय आणि ऑक्टोबरच्या अखेरपर्यंत म्हणजेच सप्टेंबरचा पूर्ण महिना आणि ऑक्टोबरचा अखेर म्हणजे दोन महिने आपल्याला आता अभ्यासाला वेळ मिळतोय, लक्षात घ्या. दोन महिन्यामध्ये आपल्याला या परीक्षेचं आयोजन एमपीएससीच्या माध्यमातून करण्यात येणार आहे, हे लक्षात घ्या. आणि फॉर्म भरण्याची प्रक्रिया किंवा जाहिरात जी आहे ती पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये येत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, खरं तर ही जी कृषी सेवेतली मुलं आहेत, आता ऍक्च्युली यांच्यावरती खऱ्या अर्थानं तसं म्हणायला गेलं तर अन्यायच होतोय. त्याचं कारण तुम्हाला सांगतो मी. बघा आता या ठिकाणी ही बातमी तुम्ही जर नीट पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की बघा दोन हजार एकवीसच्या दोनशे तीन आणि दोन हजार बावीसच्या दोनशे चौदा जागांसाठी झालेल्या भरती प्रक्रियेत निवड झालेल्या उमेदवारांना अद्याप नियुक्ती मिळालेली नाही. म्हणजे दोन हजार एकवीस ला परीक्षा झाल्यानंतर त्यांची निवड झाल्यानंतर त्यानंतर दोन हजार बावीस ला पुन्हा एक पदांसाठी निवड झाल्यानंतर ह्या अधिकाऱ्यांना तुम्ही नियुक्ती अजून दिलेली नाही. आणि त्याच्यामध्ये कृषी विभागातली अनेक पदं रिक्त असताना, खरं तर एका अधिकाऱ्याकडे अनेक विभागांचा चार्ज असताना तुम्ही कृषी सेवेतली पदं भरताना एवढी दिरंगाई का करताय, हाच विद्यार्थ्यांच्या समोरचा प्रश्न आहे. आणि त्यामध्ये आता त्यातल्या त्यात आणखी एक महत्वाची गोष्ट, अनेक विद्यार्थी असे आहेत की जे आता वयोर मर्यादा जी आहे आपली ती ओलांडण्याच्या दिशेला म्हणजे अगदी काठावरती आहेत. अनेक विद्यार्थ्यांचं वय आता संप संपत आहे आणि मग ह्या सर्व विद्यार्थ्यांचं वय संपल्यानंतर मग जर तुम्ही जाहिरात काढणार असाल आणि परीक्षा घेणार असाल तर खऱ्या अर्थानं ज्यांना प्रामाणिकपणे अभ्यास केलेला आहे, या सगळ्या पदांची या सर्व जाहिरातींची ज्यांनी वाट पाहिलेली आहे, अशा विद्यार्थ्यावरती तर अन्याय होतोय, हे लक्षात घ्या. आणि विद्यार्थीवर एकतर लॉकडाऊनमध्ये परीक्षाच झालेल्या नव्हत्या, लॉकडाऊनच्या नंतर परीक्षा घेतल्या, त्यात तुम्ही नियुक्त्या दिल्याच नाही आणि आता जवळपास इतकी पदं रिक्त असताना तुम्ही मागणीपत्र नाही किंवा सरकार मागणीपत्र देत नाही असं कारण सांगून तुम्ही या राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये या पदांचा समावेश केलेला नाही. ठीक आहे, तर हे बघा एक लक्षात घ्या, विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टीनं इग्नाइट अकॅडमी सदैव विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभी राहील. मी पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून असं जाहीर करतो, पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये जर ही जाहिरात आली नाही, नाईन्टी नाईन पर्सेंट जाहिरात येणार, कारण रात्री पावणे बघा एक वाजून एकोणावीस मिनिटांचं ट्विट आहे, त्यामुळे प्रश्नच नाही, अत्यंत तातडीचा निर्णय आहे हा, त्यामुळे जाहिरात काढावी लागणार, विद्यार्थ्यांचा उद्रेक झालेला आहे. पण जर याच्यामध्ये विलंब होत असेल आणि जर विद्यार्थी पुन्हा आंदोलन करायला रस्त्यावरती उतरले तर एक विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन इग्नाइट अकॅडमी सुद्धा विद्यार्थ्यांच्या बाजूने उभं राहील, हे लक्षात घ्या. जिथे जिथे कसल्याही प्रकारची मदत लागेल तिथे तिथे इग्नाइट अकॅडमी या सगळ्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, कारण शेवटी विद्यार्थी हित हेच सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. पण आता आपल्यासाठी एक दिलासादायक बातमी काय आहे की आता आपल्याला दोन ते तीन दिवसामध्ये जाहिरात येईल, आपल्याला फॉर्म भरता येईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, काळजी करू नका, आता तुम्ही अभ्यास करा. पुढच्या तीन चार दिवसामध्ये, दोन तीन इथं म्हटले पण आपण अजून तीन चार म्हणूया, पुढच्या तीन चार दिवसामध्ये नाही आली जाहिरात किंवा नाही या जागा पुन्हा सरकारने काढल्या तर मग मात्र आपण पुन्हा एकदा ताकदीनं या जागा भरण्यासाठी जोरदार लढा देऊया. पण आता मात्र आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता वेळ कमी आपल्याकडे, यांनी आपल्याला शब्द दिलाय, एमपीएससीचं हे ट्विट आहे, त्यामुळे लक्षात घ्या. एका घटनात्मक आयोगाने आपल्याला ट्विट करून सांगितलंय की आपली परीक्षा पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये जाहिरात जी आहे ती आपली येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो ही एक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. आता तुम्ही जोरदार तयारी करा, कसल्याही प्रकारची मदत लागली तर इग्नाइट अकॅडमी सदैव तुमच्या सोबत आहे. विद्यार्थी मित्रांनो अशाच प्रकारच्या या सर्व कृषी भरती संदर्भातील नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच हे ignite agricosचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.